नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. काळ आणि वेळ कुठे गाठतील याचा नेम नसतो. प्रेयसीला आपल्या दुचाकीवरून घेऊन जात असताना अचानक रेल्वेच्या भुयारी मार्गासमोर त्याची गाडी बंद पडली. तिथूनच प्रेयसीचा भाऊ जात होता. आपल्या बहिणीला प्रियकरासोबत पाहिल्याने त्याने कोणताही विचार न करता रागाच्या भरात थेट स्क्रूड्रायव्हरने त्याच्यावर प्राणघातक हल्ला चढविला. या हल्ल्यामध्ये प्रियकराचा जागीच मृत्यू झाला आहे. प्रेम प्रकरणातून बेळगावमध्ये एक धक्कादायक खुनाची घटना घडली असून प्रियकरासोबत आपली बहीण फिरत असल्याचे बघून प्रेयसीच्या भावाने प्रियकराच्या पोटात डोक्यात स्क्रूड्रायव्हरने प्राणघातक हल्ला करून त्याला जागीच ठार मारलंय. बेळगावच्या एका तरुणावर स्क्रूड्रायव्हरने हल्ला करत खून करण्यात आल्याची घटना महांतेश नगरमध्ये घडली आहे. ही घटना काल दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. इब्राहिम उर्फ शोएब खाजा मोहिद्दीन चौस, राहणार गुलजार गल्ली, न्यू गांधीनगर असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी संशयित आरोपीला माळ मारुती पोलिसांनी अटक केली आहे. मुजम्मिल मैनुद्दीन सत्तीगिरी, राहणार गुलाबशाह गल्ली, गांधीनगर, बेळगाव असे संशयित आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत इब्राहिम हा संशयित आरोपी सत्तीगिरी याच्या बहिणीवर प्रेम करायचा. इब्राहिम व त्याची बहीण आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून जात असताना त्यांची दुचाकी अचानक महांतेश नगरच्या रेल्वे भुयारी मार्गाजवळ बंद पडली. दुचाकी चालू करण्याचा प्रयत्न करत असतानाच अचानक तिथून संशयित सत्तीगिरी जात असताना त्याने इब्राहिम आणि बहिणीला एकत्र पाहिले. त्याचा राग अनावर झाल्याने त्याने स्वतःजवळ असणाऱ्या स्क्रूड्रायव्हर काढले आणि इब्राहिम त्याच्यावर हल्ला केला. यात इब्राहिम याच्या पोटात आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. वैद्यकीय उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल केले असता त्याचा मृत्यू झाला होता. माळमारुती पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. मुलीच्या घरच्यांचा लग्नाला विरोध होता, त्यामुळे मुलीला बाहेर कुठं पाठवलं जात नव्हतं. अशातच महांतेश नगरमधून काल दुचाकीवरून घेऊन जात असताना रागाच्या भरात हल्ला करण्यात आला. स्क्रूड्रायव्हरच्या हल्ल्यामुळे पोटात गंभीर दुखापत झाली होती आणि यातून मोठा रक्तस्राव झाला होता. वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले, मात्र त्याचा मृत्यू झाला होता.